न्यायासाठी उठलेला झाडू: पिंपरी चिंचवडच्या सफाई कामगार रणरागिणींची हृदयद्रावक कहाणी. ही कहाणी आहे त्या हातांची, जे रोज पहाटेच्या अंधारात शहर उजळायला निघतात. ही व्यथा आहे त्या पायांची, जे थकलेले असले तरी शहराचे रस्ते स्वच्छ करण्यासाठी मैलोमैल चालतात. आणि हा आक्रोश आहे त्या जीवांचा, जे शहर स्वच्छ ठेवतात, पण ज्यांचे स्वतःचे आयुष्य मात्र शोषणाच्या आणि अपमानाच्या घाणीत रुतलेले आहे. पिंपरी चिंचवडच्या चकचकीत रस्त्यांमागे एक हजार सहाशे सफाई कामगार महिलांच्या अश्रूंची आणि घामाची एक अदृश्य नदी वाहते. यातील बहुसंख्य महिला अनुसूचित जाती जमातीच्या आहेत. त्यांची सकाळ पहाटे चार वाजता सुरू होते, जेव्हा सारे शहर साखर झोपेत असते. हातात एक जीर्ण झाडू आणि थकलेलं शरीर घेऊन त्या बाहेर पडतात. त्यांच्या प्रत्येक झाडलेल्या कचऱ्यासोबत त्यांची स्वप्न, त्यांच्या मुलांचं भविष्य आणि त्यांचे हक्कही झाडले जातात. विचार करा, दोन हजार चार साली या महिलांना महिन्याला फक्त एक हजार रुपये मिळत होते. या पैशात घर कसं चालवायचं? मुलांच्या शिक्षणाचं काय? आजारी नवऱ्याच्या औषधाचं काय? अनेक संघर्षांनंतर आज पगार एकवीस हजार रुपये झालाय. पण हा केवळ अर्धा विजय आहे. शासकीय नियमानुसार त्यांना सव्वीस हजार रुपये P F, E S I, सुरक्षा साधने आणि सुट्ट्या मिळायला हव्यात. पण ठेकेदारांच्या मनमानी कारभारात हे हक्क कागदावरच राहिले आहेत. एका महिलेने रडत रडत सांगितले, रस्त्यावरचा काच उचलताना हात कापला, पण दवाखान्यात जायला पैसे नव्हते. मुलांच्या तोंडचा घास काढून आम्ही शहर साफ करतो, पण आमच्या नशिबी फक्त अपमान आणि वेदनाच का? या अन्यायाच्या अंधारात आशेचा एक किरण बनून आले कष्टकऱ्यांचे नेते डॉक्टर बाबा कांबळे. दोन हजार सात पासून त्यांनी या महिलांच्या हक्कांसाठी आवाज उठवला. महानगरपालिकेसमोर तीन तीन दिवस आंदोलनं झाली. महिलांनी भुकेल्या पोटी रात्रीचा दिवस करून समान काम समान वेतनसाठी घोषणा दिल्या. तेव्हा कुठे व्यवस्थेला जाग आली. ही कहाणी केवळ शोषणाची नाही, तर त्या रणरागिणींच्या धैर्याची आहे, ज्या आजही डॉक्टर बाबा कांबळे आणि कष्टकरी कामगार पंचायतीच्या सरचिटणीस श्रीमती मधुरा मोहन डांगे यांच्या नेतृत्वाखाली लढत आहेत. त्यांचा झाडू हे केवळ साफसफाईचे साधन नाही, तर अन्यायाविरोधात उचललेले शस्त्र आहे. त्यांच्या डोळ्यात अश्रू असले तरी मनात न्यायाची आग धगधगत आहे.
त्यांची मागणी स्पष्ट आहे. दोषी ठेकेदारांवर अत्याचार प्रतिबंधक कायद्यानुसार ॲट्रॉसिटी ॲक्ट गुन्हा दाखल करा. आमची बदली रद्द करून आम्हाला संरक्षण द्या. आमचे हक्काचे पूर्ण वेतन आणि सर्व लाभ तात्काळ द्या. शोषक ठेकेदारांना काळ्या यादीत टाका. या महिलांचा संघर्ष हा केवळ त्यांचा नाही, तर आपल्या सगळ्यांच्या मानवतेचा आहे. ज्यांच्या कष्टामुळे आपलं शहर सुंदर दिसतं, त्यांच्या आयुष्यातला अंधार दूर करण्याची जबाबदारी आपली नाही का? आज त्यांच्या न्यायासाठी आवाज उठवा, कारण जोपर्यंत त्यांचे हक्क मिळत नाहीत, तोपर्यंत हे शहर खऱ्या अर्थाने स्वच्छ होऊ शकत नाही.